रॅली आणि त्याचबरोबर त्याचबरोबर आयोजित केलेल्या सभेसाठी उपस्थित असलेले आणि या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी खास करून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री नामदार प्रकाशजी आबिटकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्य नियोजन मंडळाचे म्हणजे मित्राचे उपाध्यक्ष, ज्याचे अध्यक्ष कोल्हापूर शहराचे आमदार आदरणीय राजेश क्षीरसागर साहेब, त्याचबरोबर जिल्हा प्रमुख विजयरावजी बलुगडे, जिल्हा प्रमुख सुजित भाऊ चव्हाण, आत्ता आर पी आयचे अध्यक्ष आदरणीय उत्तम कांबळे साहेब, युवा नेते वीरेंद्र मंडलिक, या आघाडीचे प्रमुख आमचे महेंद्र महेश घाडगे साहेब, या निवडणूक आघाडीच्या आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार युगंधराताई घाडगे, सर्व सन्माननीय उमेदवार, या रॅलीच्या निमित्तानं या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले तमाम कागलवासी बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज कागल शहरामध्ये पदयात्रा काढत असताना, रॅली काढत असताना मोठ्या संख्येनं आपण सगळी सहभागी झालात आणि विशेषतः रॅलीच्या माध्यमातून फिरत असताना कागलकरांच्या नागरिकांचं चेहऱ्यावरचं जे हास्य होतं, खरोखरच या शहरामध्ये अजून लोकशाही आहे त्याचा प्रत्यय या निमित्तानं आला. आम्ही सगळ्यात पहिल्यांदा या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या पक्षाच्या वतीनं आणि आर पी आयच्या वतीनं जे उमेदवार उभा राहिले, त्याचबरोबर आमचे समविचारी आमच्या निंबाळकर मॅडम या उभारल्या, त्यांचंही मी खास करून अभिनंदन करीन. पण त्याचबरोबर या शहरामध्ये विविध पक्षांचे उमेदवार उभा राहिलेले आहेत, त्यामध्ये उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, काँग्रेसचे उमेदवार आहेत. मी त्यांचं अभिमान अभि अभिनंदन एवढ्यासाठी करेन की कागल शहरामध्ये कोण उभारणारच नाही अशा पद्धतीचं एक वातावरण दहशतीचं केलं गेलं होतं. पण बरीच मंडळी या दबावाला भीती दबावाला भ्याली नाहीत आणि या निवडणुकीला उमेदवार म्हणून उभा राहिले, त्यांचं मी या निमित्तानं खास करून अभिनंदन करतो. आणि या शहरामध्ये दादागिरी, दडपशाही, आमिषाचं वातावरण निवडणुकीच्या नंतर निर्माण केलं गेलं. काही लोक त्याला भुलली, पण असं होत असताना सर्व स्वाभिमानी कार्यकर्ते मात्र ठामपणानं या निवडणुकीला सामोरे झाले. आत्ताच आता उल्लेख केल्याप्रमाणे आमचा नागेश हलकट्टीसारखा एक तरुण कार्यकर्ता या निवडणुकीला उमेदवार म्हणून आपण देऊ शकलो. आम्ही या निवडणुकीच्या निमित्तानं सर्वसामान्य माणसाला उमेदवार देण्याची संधी आम्हाला प्राप्त झाली. खरं म्हटलं तर नगरपालिकेच्या निवडणुका होत असताना शिवसेनेचा युतीचा एक घटक म्हणून आम्ही काम करतोय. या युतीचा घटक म्हणून साहजिकच मागच्या वेळी दोन नगरसेवक या या नगरीमध्ये आमचे होते. यावेळी सुद्धा आमच्यावर चर्चा होईल असं वाटलं, पण आम्हाला कुठेतरी एकटं टाकायचं ही भूमिका काही लोकांनी घेतली आणि ती भूमिका घेतल्यानंतर ती भूमिकेची काय आम्ही वाट बघत बसलो नव्हतो. सुरुवातीलाच आम्ही वीसच्या सगळ्याच्या तेवीसच्या तेवीस उमेदवार आम्ही उमेदवारी अर्ज भरले होते, नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरला होता आणि मग ही उमेदवारी अर्ज भरल्यानंतर मग प्रत्येक उमेदवाराच्या मागं ही मंडळी लागली. आपण माघार घ्या, तुम्हाला काय पाहिजे, कुठं नोकरी पाहिजे, किती पैसे पाहिजेत, तुम्हाला कुठं जायचं आहे, या पद्धतीनं त्यांच्या मागं लागली. पण तरीसुद्धा लोकांच्या पाठिंब्याने ही मंडळी ठामपणानं उभा राहिली. आणि म्हणून ही निवडणूक खऱ्या अर्थानं एक धर्मयुद्ध आहे. ही निवडणूक ज्या पद्धतीनं महाभारत होते त्याच पद्धतीची निवडणूक आहे. समोरच्या बाजूला सुद्धा आपली मित्रमंडळी, आमचे पिता पाहुणे पै आता राजेश पाटील क्षीरसागर म्हणाले, त्यांची बा त्यांची मामाच बाजूला समोर उभारली.
आणि असं जरी असलं, जरी जुन्या काळामध्ये आमची मित्रमंडळी असली तरी सुद्धा या निवडणुकीच्या निमित्ताने हे धर्मयुद्ध आहे, या भूमिकेतनं आम्ही निवडणूक लढवतोय आणि या धर्मयुद्धामध्ये युद्धामध्ये धर्माची बाजू निश्चितपणाने विजय होणार आहे. आणि सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा, पाठिंबा द्यावा, यासाठी ही सभा आपण आयोजित केली. खरं म्हटलं तर शिवसेना आणि जनविचारी पक्ष म्हणजे ज्यावेळी आम्ही आपल्याला सामोरं जातोय त्यावेळी आमच्या पक्षाचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब खरं म्हटलं तर काल या ठिकाणी आपल्याला आपले विचार मांडण्यासाठी येणार होते, पण त्यांच्या व्यस्त कार्यक्रमामध्ये आले नाहीत. तरीसुद्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय क्षीरसागर साहेब मुद्दामून इथं आले, त्यांचं पुन्हा एकदा कागल नगरीच्या वतीने मी स्वागत करतो. या नगरीमध्ये जुन्या मागच्या पाच वर्षामध्ये, आता पाच म्हणजे नऊ वर्ष झाली निवडणुकीला, या काळामध्ये मी खासदार असताना जवळजवळ चार कोटी रुपयाचा निधी दिला आणि या निधी देत असताना इथं ना इथं पण एकदा निधी दिला तर कॉन्ट्रॅक्टरची फार मोठी मारामारी असते. आता कॉन्ट्रॅक्टर इथं कोट्याधीश झालेत, पण मी निधी मी निधी दिल्यानंतर ज्या त्या भागाचा कॉन्ट्रॅक्टर त्या त्या भागामधले उद्घाटन करायला संधी दिली आणि खऱ्या अर्थानं माझं काम कधी दिसलं नसेल. आणि म्हणून या पाच वर्षामध्ये मी काय केलं हे सांगण्यापेक्षा जुन्या काळामध्ये खासदार कैलासवासी खासदार मंडलिक साहेबांनी या शहरामध्ये जे काम करून ठेवलेलं आहे ते फार मोठं काम आहे. या विभागाला दूधगंगा आणि वेदगंगेच्या निमित्तानं जे पाणी मिळालं या पाण्यावरच कागल तालुका पोचलेला आहे. पलीकडच्या भागामध्ये असलेली five star M I D C Mandlik साहेब असताना त्यावेळी ग्रोथ सेंटर झालं होतं. या ग्रोथ सेंटरच्या निमित्तानं अनेक तरुणांना रोजगार त्या निमित्तानं मिळाला आणि कागल नगरीचा चेहरा मोरण्या बदलण्याचं भाग्यसुद्धा त्यावेळच्या काळामध्ये मंडलिक साहेबांनी केलं. या नगरीचे नगराध्यक्ष म्हणून विवेक घाटगे साहेबांनी फार मोठं काम या नगरामध्ये केलं आणि मग आता त्यांच्याच नातसून आमच्या युगंधराताई घाटगे या निवडणुकीला आम्ही उभा केलेल्या आहेत. उच्च शिक्षित विद्याविभूषित आहे, एम बी ए अशा त्या त्या तरुण आहेत. आणि मग खरं म्हटलं तर बांगलादेश असेल, नेपाळ असेल, या ठिकाणी आता नवीन जनरेशन पुढे येतं, जनरेशन नवीन येतं आहे आणि या सगळ्यामध्ये नवीन जनरेशन वतीनं या सगळ्या राज्यकारभारामध्ये सहभागी होणं, नव्या विचारानं या शहरांचा विकास करणं, या भूमिकेतनं आम्ही उमेदवार दिलेले आहेत. आम्ही या संधी देत असताना खरं म्हटलं तर काही मंडळींनी, आमच्या मित्रमंडळींनी युती केली. आता खरं म्हटलं तर ही युती त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पचनी पडली का नाही हे मी बोलत नाही, पण मला वाटतं त्यांच्या घरात काय पचनी पडली नसेल. त्यावेळच्या काळामध्ये ईडीची धाड इथं पडली नामदारांच्या घरावर आणि ईडीची धाड पडल्यानंतर नामदार मागच्या बाजूने पळून गेले असं मी ऐकलं. पळून गेल्यानंतर पुन्हा पोलीस आले आणि भाभीने सांगितलं आता आम्हाला गोळ्या घाला, एवढंच शिल्लक राहिले, अशा पद्धतीनं त्यांनी विचार तिथं अशा पद्धतीनं त्या म्हणाल्या. आणि पलीकडच्या बाजूला जे दुसरे नेते आहेत त्यांच्यावर सुद्धा काही प्रसंग आले, त्यामध्ये काही पार्सल त्यांच्या घरामध्ये आलं आणि मग इकडून आरोप झाले की काही तिथं ड्रग्ज वगैरे आले काय. आणि मग कदाचित त्यांच्या कार्यकर्त्यांनी युती मान्य आहे काही माहिती नाही, पण मला वाटतं दोन्ही वहिनी साहेबांना ही युती मान्यच नसणार अशा पद्धतीचं काम त्यांनी मागच्या काळामध्ये करून ठेवलं आहे. आणि हे झालं ते झालं, त्यांच्यावर आम्हाला बोलून वेळ घालवायचा नाही. आम्हाला या निमित्तानं आपण संधी द्यावी आणि या नगरीचा विकास करण्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री ठामपणाने आपल्या मागे उभा आहेत हे सांगण्यासाठी आजची सभा आयोजित केली. ज्या पद्धतीनं पालकमंत्री या नगरीचा विकास करण्यासाठी ठामपणाने उभा आहेत त्याच पद्धतीनं मित्रासारख्या मोठ्या मोठ्या संस्थेचे उपाध्यक्ष, ज्याचे अध्यक्ष मुख्यमंत्री असतात, तर राजेश क्षीरसागर साहेब हे सुद्धा या निमित्ताने इथं आलेले आहेत. या नगर या राज्याचे नगरविकास खात्याचे न- न- मंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब काम करतात आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या नगरीच्या विकासाला कुठलीही कमी पडणार नाही. या पद्धतीचं काम पुढच्या काळामध्ये आम्ही करून दाखवू, एवढं तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे. सर्वांग सुंदर अशा पद्धतीचं काल कागल करत असताना लोकशाही वास्त लोकशाही मानणारं कागल, शाहू महाराजांचा विचार मानणारं कागल हे पुढच्या काळामध्ये आम्हाला निर्माण करायचं आहे आणि ते करण्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हाला मदत करावी एवढी पुन्हा एकदा विनंती करतो. आमच्या सर्व उमेदवारांचं चिन्ह शिवसेना आहे, समविचारी पक्षाचे आमच्या निंबाळकर आहे, त्यांचं चिन्ह शिट्टी आहे आणि अनेक समविचारी पक्षांना घेऊन सुद्धा नगराध्यक्षांनी आमचे सर्व उमेदवार निवडून यावे या पद्धतीने आम्ही काम करणार आहोत. कागल असेल, मुरगुड असेल, इथं एकच आमचा घोषवाक्य आहे क्षीरसागर साहेब, बाण विरुद्ध खान अशा पद्धतीची निवडणूक आहे. आणि म्हणून मुरगुड असेल, कागल असेल, इथं बाण विरुद्ध खान अशा पद्धतीची निवडणूक करत असताना निश्चितपणानं बाण विजयी होणार हा ठाम विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.